आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचं आपलं पत्र हे शिक्षकांच्या संदर्भात महत्त्वाचं आहे. महागाई भत्त्यातला फरक, सातव्या वेतन आयोगाचा तिसरा आणि चौथा हप्ता, घड्याळी तासिकावरील शिक्षकांचं वेतन, वरिष्ठ व निवड श्रेणीचे फरक, वैद्यकीय देयके अशा अनेक अनुषंगाने एका विभागाचं हे महत्त्वाचं पत्र हे त्या त्या जिल्ह्याच्या माननीय अधीक्षकांना पाठवलेलं आहे. 7 मे 2024 हे पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक यांचे कार्यालय अमरावती, टोपेनगर, अमरावती येथील असून हे पत्र माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा अशा जिल्ह्यांच्या अधीक्षकांना पाठवलेलं आहे. या पत्रातला नेमका आशय काय आहे, किती तारखेपर्यंत शिक्षकांच्या या सगळ्या समस्यांचा निपटारा व्हावा असं या पत्रात म्हटलेलं आहे, ते आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या पत्राच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच संबंधित विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावायचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे. आता आपण हे 7 मेचं पत्र जाणून घेऊया. या पत्राचा विषय आहे शिक्षकांच्या प्रलंबित प्रकरणांचा निपटारा करण्याबाबत आणि संदर्भ आहे डॉक्टर अविनाश बोर्डे सर, अध्यक्ष विजुक्टा यांचे पत्र क्रमांक निरंक दिनांक 30/4/2024. पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने अमरावती विभागातील शिक्षकांचे बरेच प्रकरणे आपल्या स्तरावर प्रलंबित असल्याबाबत संदर्भीय पत्रात नमूद आहेत व त्यामुळे शिक्षकांमध्ये असंतोष निर्माण होत आहे. करिता याद्वारे आपणास सूचित करण्यात येत आहे की दिनांक 30/4/2024 पर्यंत प्राप्त भविष्य निर्वाह निधी अंतिम देयके प्रस्ताव, महागाई भत्ता फरक, सातव्या वेतन आयोगाचा तिसरा व चौथा हप्ता, घड्याळी तासिकांवरील शिक्षकांचे वेतन, कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांचे वरिष्ठ व निवड श्रेणी फरकाचे देयके, वैद्यकीय देयके, भविष्य निर्वाह निधी व NPS धारक कर्मचाऱ्यांचे सहाव्या वेतन आयोगांचे हप्ते तसेच इतर काही प्रकरणे प्रलंबित नाहीत याची खात्री करून घ्यावी व प्रलंबित असल्यास अशी प्रकरणे दिनांक 15/5/2024 पर्यंत निकाली काढावीत. तसेच ज्या प्रकरणात या कार्यालयाची मंजुरी आवश्यक असेल अशी प्रकरणे सुद्धा दिनांक 15/5/2024 पर्यंत या कार्यालयात सादर करावी.
कोणतेही प्रकरण आपल्या कार्यालयात प्रलंबित राहणार नाही याची आपण स्वतः खातरजमा करून घ्यावी व तदनंतर जिल्हा स्तरावर प्रकरणे प्रलंबित नाहीत असे प्रमाणपत्र या कार्यालयात सादर करावे. सदर प्रकरणी कोणत्याही प्रकारची तक्रार प्राप्त होणार नाही याची दक्षता घ्यावी असं माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग अमरावती यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. शिक्षकांचे अनेक प्रश्न असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी विविध माध्यमातून प्रयत्नही प्रामुख्यानं केले जात असतात. तरीही अनेक प्रश्नांचा निपटारा मात्र होत नाही हे तेवढंच सत्य आहे. या संदर्भात एक व्यवस्थित अशी रचना लागण्याची तेवढीच नितांत आवश्यकता आहे. शिक्षकांचे विविध प्रश्न लवकरात लवकर मार्गी निघावेत आणि त्यातून एक सन्मानाचा मार्ग शिक्षकांना सापडावा अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाचं हे महत्त्वाचं पत्र जे 7 मे 2024 आहे ते आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.